Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये मी घेणार आहे primary health care nursing A N M first year. त्याच्यामध्ये ए एन एम फर्स्ट इयरचे घेणार आहे योग्य जोड्या जुळवा. आता योग्य जोड्या जुळवा हा वारंवार विचारण्यात येणारा प्रश्न त्याच्यामध्ये पेपरमध्ये, तर I am P question आहे पाच मार्क्ससाठी, त्याच्यामुळे लक्ष द्या आणि याच्यावरती चांगला स्टडी करा, ठीक आहे. आणि आतापर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, सोबतच बेल आयकन घंटीलासुद्धा प्रेस करा. जोड्या जुळवा आणि चुकी बरोबर. आता हा क्वेश्चन आहे आपला पाच मार्कचा आणि चुकी बरोबरसुद्धा आहे पाच मार्कचा, तर हा दोन्ही मिळून दहा मार्कचा क्वेश्चन दहा गुणांचा या ठिकाणी आपण प्रिपेअर करणार आहोत. तर ठीक आहे, सुरू करूया व्हिडिओला. अगट बगट सर्पदंश. आता सर्पदंश म्हणजेच काय, याची जोडी काय, तर याच्यामध्ये ऑप्शन आहे अ ब क ड ई. तर सर्पदंश म्हणजेच ए एस व्ही, म्हणजेच ए एस व्ही म्हणजे सर्पदंश ही याची जोडी. नंतर आहे ॲनाल्जेसिस. आता ॲनाल्जेसिस म्हणजेच काय, ॲनाल्जेसिस म्हणजे अस्पिरिन गोळी. एक अस्पिरिन गोळीची ॲस्पिरिन गोळी आहे की तिलाच ॲनाल्जेसिस असे म्हणतात. तर मी एकासमोर डायरेक्ट उत्तर लिहिलेलं आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने लिहू शकता, पण पेपरमध्ये कधीही जोड्या जुळवताना एक समोरच प्रश्नाच्या समोरच आन्सर लिहिता आलं पाहिजे, ठीक आहे. नंतर आहे एस ओ एस म्हणजेच आवश्यकतेप्रमाणे किंवा गरजेनुसार, त्यालाच एस ओ एस असे म्हणतात. नंतर आहे एड्स, नंबर चार. एड्स म्हणजे दूषित रक्त किंवा असुरक्षित संभोग, त्याला असे एड्स म्हणतात. नंतर आहे न दिसणारा रक्तस्राव. आता न दिसणारा रक्तस्राव म्हणजेच अंतर्गत रक्तस्राव. हे झाले पाच जोड्या जुळवा. त्याच्यानंतर आहे चुकी बरोबर. आता जे चुकी बरोबर आहे ते आपण स्पष्टीकरण देऊन त्याचे उत्तर सांगितलेले आहे. तर स्पष्टीकरण देऊन का, तर तुम्हाला पण प्रश्न समजला पाहिजे. आणि ते जर समजा प्रश्न प पहिला आहे तर त्याच्यामध्ये एक आहे मेंदू आवरणाला मेनिंजायटिस असे म्हणतात. आता मेंदू आवरणाला जर हे उत्तर त्याचं जर बरोबर असेल तर बरोबर का आहे हेच हे समजण्यासाठी मी स्पष्टीकरण देऊन त्याचे आन्सर लिहिलेले आहे, ठीक आहे. नंतर पहिला आहे मेंदू आवरणाला मेनिंजायटिस असे म्हणतात. आता हे आहे बरोबर, तर बरोबर काय आहे स्पष्टीकरण पाहूया. मेंदू आणि मना मणक्याच्या आवरणाला सूज येण्याच्या जे स्थितीला मेंदू मेंदू आणि मणक्याच्या आवरणाला सूज येण्याच्या स्थितीला त्या वैद्यकीय भाषेमध्ये त्याला मेनिंजायटिस असे म्हणतात, म्हणून हे विधान बरोबर आहे. ठीक आहे. नंतर आहे जीवनसत्व क हे रक्त गोठण्यात मदत करते. आता जीवनसत्व क हे रक्त गोठण्यास मदत करत नाही, हे सरासरी सरासरी चुकीचं आहे. तर याचं स्पष्टीकरणमध्ये पाहूया. तर व्हिटॅमिन सी हे रोगप्रतिकारशक्ती आणि जखम भरून काढण्यासाठी आवश्यक आहे, म्हणून व्हिटॅमिन सी हे रोगप्रतिकारशक्ती आणि जखम भरून किंवा रक्त गोठण्यास तिथं मदत करते. नंबर तीन, श्वासोच्छ्वासाचा वेग तीस ब्रीथ मिनिटांपेक्षा जास्त असल्यास त्याला कार्डियाक असे म्हणतात, ब्रॅडिकार्डिया असे त्याला म्हणतात. तर हे चूक आहे. तर चूक का आहे? तर श्वासोच्छ्वासाचा वेग हा त्रीस तीस ब्रीथ मिनिटापेक्षा जास्त असल्यास त्याला ब्रॅडिकार्डिया हा शब्द हृदयाच्या गतीशी संबंधित आहे. तर ब्रॅडिकार्डिया हा कसा आहे? तर हृदयाच्या गतीशी तो संबंधित आहे. त्यालाच हृदयाचे ठोके कमी होणे किंवा श्वासाचा वेग पाळायला, तर हा श्वासाचा वेग वाढायला म्हणजेच टॅकिपिनिया असे म्हणतात. आता श्वासोच्छ्वासाचा वेग म्हणजेच तीस मिनिटापेक्षा जास्त असल्यास त्याला काय म्हणतात? टॅकिप्रिनिया असे त्याला म्हणतात. पिनिया टॅकिपिनिया त्याला असे म्हणतात, म्हणून हे त्याला चूक असं म्हटलेलं आहे. ठीक आहे. नंबर चार, न्यूरॉन हा मूत्रपिंडाचा कार्यक्षम भाग आहे. तर हे सरासरी चूक आहे. तर न्यूरॉन म्हटल्यानंतर आपल्याला हा लगेच लक्षात येते. तर चूक काय आहे? तर नेफ्रॉन, नेफ्रॉन हा मूत्रपिंडाचा भाग आहे. हे झालं त्याचं स्पष्टीकरण. नंतर आहे नंबर पाच, टोनोमेट्री हे साधन कानाची तपासणी करण्यास वापरतात. आता हे सुद्धा चूक आहे. तर चूक का आहे? तर टोनोमेट्री हा वापर डोळ्याच्या आतील दाब. आता टोनोमेट्री हा कशाच्यासाठी वापर करतात? तर डोळ्याच्या आतील डोळ्याच्या आतील दाब मोजण्यासाठी याचा वापर केला जातो, म्हणून हे चूक आहे. तर तुम्हाला चुकी बरोबर समजले असतील. तर हे झाले त्याचे स्पष्टीकरण देऊन चुकी बरोबर लिहा. तुम्हाला याच्यावरती आणखी काही चुकी बरोबर हवे असतील प्रायमरी हेल्थ केअरवर किंवा एम सी क्यू हवे असतील तर लगेच कमेंट करा आणि या चॅनलला जास्त सॉरी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर खरंच तुमच्यासाठी खूप यूजफुल ठरला असेल तर आपल्या Bharati nursing class YouTube चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबतच चॅनलला जॉईनसुद्धा व्हा. ठीक आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.